अरे बाला, अरे बाला, काय झाला? काय गणपतीला दुर्वा व्हायलाच काय तू? गणपतीला दुर्वा का वाहतात हे तुला माहिती आहे काय? सनातनी वास्तव काय आहे त्याच्या मागचा गणपतीला दुर्वा वाहण्याचा?
अरे वाहिल्यात ना दुर्वा, वाहिल्यात. तू वाहिल्या का दुर्वा?
हो वाहिल्यात.
गणपतीला दुर्वा वाहिल्यास का?
हो वाहिल्यात वाहिल्यात.
वाहिल्यास ना? मग दुर्वा का वाहतो हे तुला कधी कळलं का, समजलं का?
होय होय होय.
आयुर्वेद, आयुर्वेद.
बाला, याच्या मागची पौराणिक कथा काय आहे?
अरे बाला, गणपतीने अनसुलासूर याला गिळलं. तो जो अनसुलासूर होता तो ऋषींना देवांना त्रास देत होता, म्हणून त्याचा विनाश करण्यासाठी, नाश करण्यासाठी गणपती बाप्पांनी काय केलं, त्याला गिळलं. अशी ती आख्यायिका आहे, अशी पौराणिक कथा आहे. आणि मग त्याच्या पोटात तो पोटशूळ, गणपतीच्या पोटात पोटशूळ उठलं होतं, अग्निज्वाल उठला होता अति खाल्ल्यामुळे, अति अन्न ग्रहण केल्यामुळे. मग ते शमवण्यासाठी आणि हा पोटशूळ शमवण्यासाठी गणपतीने दुर्वा ग्रहण केले. पण महत्त्वाचं काय तर अनेक पदार्थ खाल्लेत, विविध प्रकारचे पदार्थ खाल्लेत आणि या पदार्थ खाल्ल्यामुळे अजीर्ण झालं आणि पोटशूळ उठला. आणि हा पोटशूळ शमवण्यासाठी गणपतीने दुर्वा ग्रहण केले. आपण जे दुर्वा चढवतो ना गणपतीच्या पायावरती किंवा डोक्यावरती, मस्तकावरती, त्याच्या मागचं कारण काय, त्या दुर्वापासून आपल्या पोटातला पोटशूळ आहे ना, त्याचा दाह कमी करणं, तो बरा करणं, तो पोटशूळ उठतो. याचा अर्थ काय आहे, कळला काय बाला?
हा बाला, हा बाला, कळला कळला. अनसुलाला मारला ना, अनसुलाचा वध केला, यात सांगलास ना तू.
मग
आणि अति अन्न खाल्ल्यामुळे पोटशूळ उठला, बरोबर ना?
काय समस्या आहे का? पोटशूळ, पोटात उठलेला पोटशूळ, हां हां, पोटशूळ कमी करणं. दुर्वा वाहण्याच्या मागचा उद्देश काय? आयुर्वेद. अनसुला असो, अनसुला म्हणजे अग्नी, शूल म्हणजे दाह होणं. लक्षात घे, अनसूल म्हणजे अग्नी आणि शूल म्हणजे दाह होणं, म्हणजे तो पोटात दाह व्हायला लागला आणि त्या दाहाला शमवण्यासाठी मग कश्यप ऋषींनी त्यांना 21 दुर्वा दिल्या ग्रहण करायला गणपतीला. लक्षात घे मित्रा, काय बाला समजलं का? गणपती बाप्पाला आपण दुर्वा का वाहतो, का वाहतो, त्याच्या मागचे उद्देश काय? सांकेतिक स्वरूपात आहे ते, पण वास्तविक स्वरूपात काय आहे? ते आयुर्वेद आहे. आणि जर पोटात शूळ उठला असेल, पोटशूळ उठला असेल, अग्निमांद्य झालं असेल तर काय करावं? काय करावं? तुला काय वाटते? काय
दुर्वा ग्रहण करायला पाहिजे.
काय समजतंय का? काय करावं? हां, काय करावं तर दुर्वा ग्रहण कराव्या.
दुर्वा ग्रहण करावे.
म्हणून 21 दुर्वा आपण गणपतीला वाहतो. त्याच्या मागचं कारण काय आहे? काय आहे कारण? हां बरोबर. काय तर आयुर्वेद.
आयुर्वेद.
लक्षात आलं का बाला? समजलं का? उमजलं का? बघ आता निर्णय घे, सांकेतिक स्वरूपात जगायचं की वास्तविक स्वरूपात जगायचं. सनातनी वास्तव हेच आहे ते सनातनी वास्तव. गम गणपते नमः. गणपती बाप्पा मोरया. कालच मी विसर्जन केलंय 1.5 दिवसाच्या गणपतीचं सांकेतिक स्वरूपात. गम गणपते नमः. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. षोडोपचार पूजा केलेली आहे आणि त्या षोडोपचार पूजेचा लाभही मला मिळालेला आहे. पण ती 100% षोडोपचार पूजा पूर्ण झाली नाही, कारण मी शहरात वावरतोय, राहतोय. त्याचं कारण काय आहे तर सनातनी वास्तवावर जाऊन बघ तो व्हिडिओ कुठला, षोडोपचार पूजा कशी करावी, कशी असावी, वास्तव काय आहे, त्याची विधिविधान काय आहे, जाऊन बघ. बाला काय कळलं का बाला? चल सनातनी वास्तव समजून घे. वाहण्याच्या मागचा उद्देश काय? आयुर्वेद. पोटशूळ जो उठतो ना त्यासाठी आहे. हे जे का आपण सोपस्कर करतो सण साजरे करताना अनेक वनस्पत्यांचा वापर करतो. गणेश चतुर्थीला म्हणजे भाद्रपद महिन्यात आपण जी माटी लावतो गणपतीच्या वरती, कोकणामध्ये ती माटी म्हणतात त्याला, आणि त्याला अनेक रानफळं असतात, पाला वनस्पती असते वगैरे वगैरे बांधली जाते. त्याच्या मागचा उद्देश तोच आहे. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, जाऊन बघू शकतोस सनातनी वास्तववरती. कळलं का बाला? समजलं का? का दुर्वा वाहतो आपण? तर पोटात उठलेला तो पोटशूळ आहे त्याला शमवण्यासाठी. लक्षात आलं? यापुढे दुर्वा फक्त गणपतीच्या चरणावर वाहू नको, तर त्याचा आयुर्वेद म्हणून वापरसुद्धा कर.
म्हणजे त्या त्या काळात ह्या दुर्वा वापरल्या जातात, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात. कारण हिवाळ्यात आणि पावसाळ्यात जे काय आपण अन्न ग्रहण करतो त्या ऋतूमध्ये त्याचा आपल्या पोटावरती, आपल्या शरीरावरती परिणाम होतो आणि ते पोट शूळ उठते. अन्न पचन न झाल्यामुळे तो शमवण्यासाठी हे दुर्वा आपण ग्रहण करणं आवश्यक आहे. तर निर्णय घे, दुर्वा फक्त गणपतीवर चढवायचेच की त्याचा मागचा वास्तविक सनातनी वास्तव समजून घ्यायचं. बघ, विचार कर.